बातमी पीक विमा योजनेसंदर्भात. 1 रुपयामध्ये पीक विमा योजनेतही घोटाळा झालेला आहे. ज्यांनी पैसे खाल्ले त्यांच्यावर कारवाई करा अशी मागणी आता विजय वडेट्टीवार यांनी केली आहे. विजय वडेट्टीवार यांनी सरकारवर गंभीर आरोप केलेत. सरकारची फसवणूक केली असेल तर कारवाई करणार असं उत्तर त्यानंतर शंभूराज देसाई यांनी दिलंय.
हा बीट पॅटर्न 1 रुपयात विमा काढून देण्याचा आला कुठून? त्याचं उगमस्थान काय? त्याचं उगमस्थान भ्रष्टाचारातून आहे. भ्रष्टाचाराची प्लॅनिंग करून या बीट पॅटर्नचा उगमस्थान झाला असा आमचा स्पष्ट आरोप आहे. 1,09,000 अर्ज केवळ एका बीड जिल्ह्यातील आहे. उद्या बोगस अर्ज आले म्हणून किंवा अर्जदारावर, शेतकऱ्यावर कारवाई होईल, परंतु या पीक विमा योजनेतून रगड पैसा कमवणाऱ्या, भ्रष्टाचार करणाऱ्यांना आपण कारवाई करणार का, हा खरा प्रश्न आहे.
मी साताऱ्यामध्ये परवा दिवशी जाणार आहे. पूर्वी मी जिल्हाधिकाऱ्यांच्या बरोबर बोलतो, अधीक्षक कृषी अधिकाऱ्यांच्या बरोबर बोलतो आणि जर काही अशा तक्रारी प्राप्त झाल्या असतील तर त्याची स्थानिक पातळीवर स्थानिक प्रशासनाकडे आपण चौकशी करू, चौकशीचा अहवाल मागू. जे कोणी ह्याच्यामध्ये समजा कोणी असं गैरप्रकार केला असेल, फसवणूक सरकारची केली असेल तर नक्की त्याच्यावरती कारवाई केली जाईल.